आता या ठिकाणी भारूड होणार आहे वेडी. खाली आता दोन भारूड होतील आणि कार्यक्रम संपवू आपण. दहा मिनिटं बाकी. वेडी भारूड घेऊन येत आहे हरिभक्तपरायण शिवकन्याताई वाबळे हिंगोलीकर, सुप्रसिद्ध कीर्तनकार आहेत. ताई सुद्धा सांगा नाव. मगा तरी बापाचं नाव सांगितलं नव्हतं, आता वाढवून सांगितलं यांना प्रायश्चित म्हणून, बापाच्या नावासहित.
आरती बालाजी खोकले.
आरती बालाजी खोकले या भाविक भक्ताकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आलं. कानात नाव सांगितलं होतं, धन्यवाद. चला वेडी भारोड मृदंगाची साथ आहे. आमच्या संस्थेचे विद्यार्थी आणि संस्थेचे अध्यक्ष या विद्यार्थ्यांना सोलोवादन शिकवत आहेत. आहे का नाही? त्रिताल, चौताल, आदिताल अशा प्रकारे सोलोवादन शिकवणारे गुरु या ठिकाणी जेजेराम महाराज खरबीकर, दुसरे गुरु संस्थेचे उपाध्यक्ष आणि संस्थेचे माझे विद्यार्थी सोपान महाराज कोरडे, ज्यांनी गायन ऐकलं आपण कीर्तनात, असे निखिल महाराज गाडे, भागवताचार्य, रामायणाचार्य, युवा कीर्तनकार असे हरिभक्तपरायण निखिल महाराज गाडे या ठिकाणी सर्व शिक्षक गजानन महाराज मुटकुळे शिक्षक लोकसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. का हा कार्यक्रम राम बाबाचा असला म्हणजे घरचा कार्यक्रम आहे म्हणून उपस्थित आहेत, हा. नाही तर हे मंडळी एक दिवस जर यायचं तर पाच हजार घेतात वाजवण्याचे. धन्यवाद. वेडी भारुड घेऊन येत आहे शिवकन्याताई वाबळे, युवा कीर्तनकार.
वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला, वेडी म्हणता मला, वेडी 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 म्हणता मला, कुणी भोळी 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 म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला. हो हो.
अगं माय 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 माय, काय बोंबाट लाईट लावली, काय बोंबाट उजेड पडलाय ग माय. आणि तू यासारखा काळा माणूस बी उजेडात गोरा झाला रे भाऊ.
कोण आहे रे भाऊ तिकडं?
येते तिकडे येते, बोल तुझ्याशी नंतर.
ये बाई ये ये.
अगं माय, मी तरीच म्हणलं मला तिकडे साड्या ड्रेस, मला तिकडे साड्या ड्रेस का देत नव्हते? सगळेजण म्हणाले की प्रतीक्षाताई पोत्रे सगळ्याच घेऊन गेल्या, माझ्या गरीबाला एक सुद्धा ठेवली नाही, माझ्या गरीबाला एक सुद्धा ठेवली नाही. आणि काय म्हणत होता रे भाऊ तू?
या वेड्या बाईला कुणी हात पाठवलं?
अरे भाऊ, मी साधी सुधी वेडी नाही, मी शांती ब्रह्म एकनाथ महाराजांची वेडी आहे.
मग कुणाची वेडी आहेस?
कुणाची वेडी आहे?
शांती ब्रह्म एकनाथ महाराजांची वेडी आहेस.
हा, मी शांती ब्रह्म एकनाथ महाराजांची वेडी आहे आणि मला अखंड हरिनाम स्मरणाचा वेळ लागलाय. कशाचा वेळ लागलाय?
अखंड हरिनामा स्मरणांचं वेड लागले.
अखंड हरिनाम स्मरणाचा वेळ लागलाय. आणि या भक्तांचं, या भाविकांचं असं हे वेड लागलं, वेड लागलेलं आहे. वेडी
वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला,
वेडी म्हणता मला, कुणी भोळी म्हणता मला,
वेडी म्हणता मला, कोणी भोळी म्हणता मला.
वेडी म्हणता मला कुणी भोळी म्हणता मला.
वेडी म्हणता मला कुणी भोळी म्हणता मला.
वेडी वेडी म्हणता मला. वेडी वेडी म्हणता मला.
वेडी वेडी म्हणता मला. वेडी वेडी म्हणता मला.
वेडी वेडी म्हणता मला. वेडी वेडी म्हणता मला.
वेडी वेडी म्हणता मला.
आठा दिवसा बाजारी जाते, पन्नास केळी मोजून आणि ते आतला गाभा सोलून खाते, या नवऱ्याच्या हाती टरफल देते.
अशी कशी ग बाई तू?
काय झालं रे भाऊ?
आठा दिवसा बाजारी जाती, पन्नास केळी मोजून आणती, आतला गाभा तू खाती आणि नवऱ्याच्या हाती टरफल देती वय का?
हा. बरोबर. हो की. तुला काय कळतं रे भाऊ या नाथ महाराजांच्या वेडीकडून? अरे भाऊ, मी या आठा दिवसा पंढरपूरच्या बाजार जाते, तिथून अखंड नाम समोराच्या पन्नासच केळी मोजून आणते. आतला गाभा मी खाते, म्हणजे भाव भक्तीचा हा गाभा मी खाते आणि विकल्पाची झाली या नवऱ्याच्या हाती देते. अशी मी वेडी आहे.
वेडी वेडी म्हणता मला. वेडी वेडी म्हणता मला. वेडी वेडी म्हणता मला. वेडी वेडी म्हणता मला.
वेडी वेडी म्हणता मला. वेडी वेडी म्हणता मला.
वेडी वेडी म्हणता मला. वेडी वेडी म्हणता मला.
वेडी म्हणता मला कुणी भोळी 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 म्हणता मला.
वेडी वेडी म्हणता मला. वेडी वेडी म्हणता मला.
वेडी वेडी म्हणता मला. वेडी वेडी म्हणता मला.
वेडी वेडी म्हणता मला. वेडी वेडी म्हणता मला.
वेडी वेडी म्हणता मला.
बाया म्हणत होत्या, अगं येडी आहे, तुझ्या अंगाचा लयच वास येतोय. अरे तुम्हाला काय कळतंय, मी पंढर आठा
वेडीसाठी बक्षीस आलेलं आहे सुखदेव बालाजी कोरडे. कोरडे का?
खोकले.
हा?
खोकले खोकले.
खोकले. मला वाटलं कोरडे म्हणल्यावर माई कोरडेच आहे का नो? खोकले खोकले आहे का नाही? हा, टाळे या भाविक भक्तासाठी. हा, चला वेडी चालू.
म्हणत ते वेडे तुझ्या अंगाचा लयच वास येत आहे. अगं तुम्हाला काय कळतंय बायांनो, मी आठा दिवसा पंढरपूरच्या बाजार जाते, तिथून अखंड हरिनाम स्मराची एक साबण आणते, तिने या अंतरंगाचा बाह्यरंगाचा मळ काढते. मला मला सांग भाऊ, हे समोर बसलेले समदे मंडळी दररोज भारी भारी शॅम्पू भारी भारी साबण आंघोळ करतात की नाही?
करतात की.
मग यांना फक्त बाहेर रंगाचा मळ जातो, अंतकरणाचा मळ जातं का या अंतकरणाचा जर मळ घालवायचा असेल तर आमचे शांतीब्रह्म एकनाथ महाराज सांगतात त्या पंढरपूरच्या बाजारात गेलं पाहिजे, तिथून हरिनाम स्मरणाचं हरिनाम स्मरण केलं पाहिजे आणि या अंतकरणाचा या बहिरंगाचा मळ घातला पाहिजे, असे आमचे शांती ब्रह्म एकनाथ महाराज सांगतायत.
नाही.
वेडी
वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला, वेडी म्हणता मला, कुणी भोळी म्हणता मला,
वेडी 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 वाढ खोच म्हणताय वेडी. मी काय साधी वेडी का? तुम्हाला सांगायचं का मी कशी वेडी आहे? I understand English but speaking बोंबा बोम don't international फॉलम फॉर्म. वेडी वेडी म्हणता
मला, वेडी वेडी म्हणता मला,
वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला,
वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला,
वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला,
वेडी म्हणता मला, तुम्ही भोळी म्हणता मला,
वेडी म्हणता मला, तुम्ही भोळी म्हणता मला,
वेडी वेडी म्हणता मला, वेडी म्हणता मला,
वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला. एका जनार्दनी एकविध भोळी, बारा खणांची एकच चोळी, मला काही कळना अशी मी बाई भोळी ग भोळी.
खरंच ग बाई,
आम्हाला चूक कळाली मंडळी.
कळाली ना?
हो रे हो ग बाई, आपली आपल्याला चूक कळाली की नाही मंडळी? आपली आपल्याला चूक कळाली. बघा, हिला नाम वेळ नामस्मरणाचं वेळ लागलं, भगवंताचं वेळ लागलं, देवाच्या भक्तीचं सुद्धा वेळ लागलं. असंच इथं बसलेल्या सर्व लोकांना, आपल्या जनतेला वेळ लागावा असं पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा.
ज्ञानोबा तुकाराम.
हो मौली, आता खाली पाच तिसऱ्या वर्गातला आहे. किती वर्गातला आहे? हां, गोपाल महाराज गायकवाड खंडाळेकर. हां, पहा, बसा.